नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यसभेत आज विविध प्रश्नांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब. देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्र काम करणं आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. 35,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित. राज्यातल्या नवनिर्मित 2 नगरपरिषदा आणि 18 ग्रामपंचायतींची सार्वत्रिक निवडणूक होणार येत्या 10 जानेवारीला. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची पहिल्या डावात 213 धावांची आघाडी, अजिंक्य रहाणेच्या धडाकेबाज 127 धावा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यसभेत आज विविध प्रश्नांवरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही. के. सिंग यांच्या कथित विधानावरून त्यांच्या विरोधात कारवाईची मागणी करत बसपा सदस्य हौद्यात उतरले. त्याचवेळी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या कथित वादग्रस्त विधानावरून कारवाईची मागणी करत समाजवादी पार्टीचे सदस्य देखील हौद्यात उतरले. या गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय आला. भारतीय लघु उद्योग विकास बँकेनं Make in India soft loan fund सुरू केला असून याचा सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना लाभ घेता येणार आहे. अर्थ राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. केंद्र सरकारच्या मिशन इंद्रधनुष्य या बालकांसाठीच्या लसीकरण अभियानाचा दुसरा टप्पा देशातल्या निवडक 352 जिल्ह्यांमध्ये सुरू झाल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज लोकसभेत दिली. देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्र काम करणं गरजेचं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हिंदुस्तान टाइम्सच्या नेतृत्वविषयक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. वेगानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी भारत एक असल्याचं जगभरात ओळखलं जात असून हा वेग कायम राखण्यासाठी केंद्र आणि राज्यांनी एकत्र काम करायला हवं. देशाच्या प्रगतीत राज्यांची महत्वाची भूमिका आहे. केवळ केंद्रामुळे नव्हे तर या राज्यांच्या सहकार्यामुळेच देशाची प्रगती होईल असं पंतप्रधान म्हणाले. आर्थिक विकासासाठी स्थिर सरकार आवश्यक असून राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट जनादेश देऊन जनतेनं मोठी जबाबदारी निभावल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले.
सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज उद्घाटन केलं. या प्रकल्पाअंतर्गत सिडको नवी मुंबईच्या दक्षिण विभागात 2019 पर्यंत 7 विभाग विकसित करणार आहे. यासाठी सुमारे 35,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. सर्वसामान्यांसाठी 55,000 घरं उपलब्ध होणार असून सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं पुरवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या प्रकल्पासंदर्भात विशेष उपाययोजना करण्यात येणार असल्यामुळे अतिक्रमणाचा प्रश्न उद्भवणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. सीसीटीव्ही सारख्या यंत्रणांमुळे महिला सुरक्षेची योग्य ती काळजी घेतली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या संबंधितांच्या सर्व चिंतांची योग्य ती दखल घेतल्याचं सांगून या प्रकल्पासाठी ज्यांची जमीन संपादित केली आहे त्यांना विशेष भरपाई मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकल्पासंदर्भातली जमिनीची कागदपत्र डिजिटली हस्तांतरित करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्मार्ट सिटी प्रकल्पाचं उद्घाटन करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकल्पासाठी नवी मुंबई महानगरपालिका आणि European Business and Technology Centre यांच्यातल्या सामंजस्य करारावर यावेळी स्वाक्षऱ्या झाल्या. राज्यातल्या नवनिर्मित 2 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी येत्या 10 जानेवारीला मतदान होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त जे. एस. सहारिया यांनी आज मुंबईत दिली. 10 नगरपरिषदांमधल्या 16 रिक्त पदांच्या पोटनिवडणुकांसाठीही 10 जानेवारीलाच मतदान होणार आहे. या निवडणुकांची मतमोजणी 11 जानेवारीला होणार आहे. पोटनिवडणुकांसह एकूण 364 जागांसाठी मतदान होणार असून आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू होईल. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड आणि शेवगाव या 2 नगरपरिषदांबरोबर रायगड, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक, नांदेड, उस्मानाबाद, हिंगोली, वाशिम आणि चंद्रपूर या जिल्ह्यातल्या 18 नगरपंचायतींमध्ये निवडणूक होणार आहे. 10 ते 17 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार असून 18 डिसेंबरला उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. नौदलाचा आज 44वा वर्धापन दिन आहे. 1971 साली पाकिस्तानसोबत झालेल्या युद्धात भारतीय नौदलानं 3 आणि 4 डिसेंबरच्या मध्यरात्री गाजवलेल्या पराक्रमाची आठवण म्हणून दरवर्षी 4 डिसेंबर हा दिवस नौदल दिन म्हणून साजरा होतो. नवी दिल्लीतल्या अमर जवान ज्योती इथं तीनही लष्कर प्रमुखांनी आज हुतात्म्यांना आदरांजली वाहिली.
नौदल प्रमुख रॉबिन के धवन यांनी नौदलाच्या समर्पित भावनेचा यावेळी उल्लेख केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून नौदल दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. शक्तिशाली आणि पराक्रमी नौदलाचा देशाला अभिमान वाटतो, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबरला मुंबईत दाखल होणाऱ्या त्यांच्या अनुयायांसाठी मध्य रेल्वे नागपूर आणि सोलापूरहून मुंबईसाठी 11 विशेष गाड्या सोडणार आहे. दादरच्या चैत्यभूमीवर मोठ्या संख्येनं येणाऱ्या अनुयायांची गर्दी लक्षात घेऊन या गाड्या सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. मुंबई महापालिकाही दरवर्षी विविध प्रकारच्या सोयी सुविधा पुरवते, त्याबाबतचा आढावा पालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी घेतला. मुंबई बाहेरून येणाऱ्या अनुयायांकरता आरोग्य तपासणी, भोजन मंडप, वैद्यकीय सेवा, पिण्याचं पाणी, फिरती शौचालय इत्यादी सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. पोलीस विभागानं दिलेल्या सूचनांची दखल घेऊन अनुयायांनी महापालिकेला सहकार्य करावं, आपल्याबरोबरच्या वृद्धांची आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी, तसंच रांगेतून शिस्तबद्धपणे दर्शन घ्यावं असं आवाहन पालिकेनं केलं आहे. मिहान प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला, पुनर्वसन आणि रोजगार मिळावा या मागणीसाठी शिवणगावमधल्या मिहान प्रकल्पग्रस्तांनी आज वेगळ्या पद्धतीनं निषेध केला. नागपूरमधल्या मिहान प्रकल्पाची घोषणा होऊन मोठा कालावधी उलटला तरीही हा प्रकल्प अद्याप उभा झालेला नाही. प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी शेतजमिनी दिल्या त्यावेळेला पुनर्वसनाचं आश्वासन मिळालं, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी अद्याप निराशा असल्याची भावना प्रकल्पग्रस्तांनी व्यक्त केली. प्रकल्पाचा भाग असलेल्या जयताळा भामटीला एकरी 60 लाख रुपये दर, तर आपल्यासाठी 12.5 लाख रुपये वाढीव मोबदला का, असा सवाल त्यांनी केला आहे. मोहाली इथं सुरू असलेल्या चौथ्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर मजबूत पकड घेतली असून भारतानं पहिल्या डावात 213 धावांची आघाडी घेतली आहे. अजिंक्य रहाणेच्या धडाकेबाज 127 धावा आणि आर अश्विनची अर्धशतकी खेळी तसंच कर्णधार विराट कोहलीच्या 44 आणि शिखर धवनच्या 33 धावांमुळे भारताला 334 अशी मोठी धावसंख्या उभारता आली. भारतानं पहिल्या डावात केलेल्या 334 धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची चांगलीच दमछाक झाली. भारतीय गोलंदाजांच्या प्रभावी माऱ्यापुढे टिकाव धरू न शकलेल्या पाहुण्या संघानं पहिल्या डावात सर्वबाद 121 धावांपर्यंतच मजल मारली. रवींद्र जडेजानं दक्षिण आफ्रिकेचे 5 गडी बाद केले, तर आर अश्विन आणि उमेश यादवनं प्रत्येकी 2 फलंदाजांना तंबूत पाठवलं. पावसानं उसंत घेतल्यामुळे पूरग्रस्त तमिळनाडूमधल्या पूरस्थितीत सुधारणा होत असून मदत आणि बचाव कार्यानं वेग घेतला आहे. चेन्नई आणि परिसरातली रस्ते वाहतूक हळूहळू सुधारते आहे. पाऊस ओसरला असला तरी काही ठिकाणी अद्यापही पाणी साचलेलंच असून ज्या भागापर्यंत मदत यंत्रणा अद्याप पोहोचलेल्या नाहीत तिथपर्यंत आता यंत्रणा पोहोचते. येत्या 48 तासात चेन्नईमध्ये मुसळधार पाऊस पडला नसल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.
हवामान. मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिकमध्ये 14 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 19, नागपूर 31 18, पुणे 31 16, औरंगाबाद 32 17, नाशिक 31 14, कोल्हापूर 32 20, रत्नागिरी 36 22, सोलापूर 33 20 आणि अमरावती कमाल 31, किमान 18 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेत आज विविध प्रश्नांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब. देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्र काम करणं आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. 35,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित. राज्यातल्या नवनिर्मित 2 नगर परिषदा आणि 18 ग्रामपंचायतींची सार्वत्रिक निवडणूक होणार येत्या 10 जानेवारीला. आणि कोटला क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची पहिल्या डावात 213 धावांची आघाडी, अजिंक्य रहाणेच्या धडाकेबाज 127 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता. याबाबत शिक्षण विभागानं नेमकी काय पावलं उचलली आहेत याविषयी अधिक माहिती देण्यासाठी राज्य प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक महावीर माने यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.